श्रोते हो, एक सुंदर अशी प्रेमकथा आहे. त्या शहराच्या गर्दीत एका जुनाट कॉलेजच्या आवारात त्या दोघांची पहिली भेट झाली होती. तो अर्थातच एक सामान्य मुलगा होता, पण स्वप्नाने भरलेला मुलगा सौरभ. ती शांत, आत्मविश्वासू, पुस्तकात गडलेली आदिती. दोघे एका लायब्ररीत समोरासमोर बसले होते आणि त्यांच्या नजरेत एक क्षणभर थांबलेला वेळ होता. कॉलेजच्या 3 वर्षात मैत्रीतून प्रेमात कधी बदल झाला ते कळालंच नाही. त्यांच्या भेटी लायब्ररीपुरत्या मर्यादित राहिल्या, पण त्यांच्या भावना पुस्तकांमधून ओघवत्या झाल्या. सौरभनं कधी I love you बोललं नाही, पण आदितीला त्याच्या डोळ्यात ती ओळख दिसायची. आदितीनंही कधी कबुली दिली नाही, पण तिच्या प्रत्येक पेनानं त्या लिहिलेल्या चिठ्ठीत त्याचं नाव लपलेलं असायचं. तिचं घर सुसंस्कृत आणि थोडंसं पारंपरिक होतं. आई वडिलांनी तिचं लग्न ठरवून टाकलं होतं एका मोठ्या उद्योगपतीच्या मुलासोबत. आदिती खूप काही बोलू शकली नाही. तिनं सौरभला शेवटचं भेटायचं ठरवलं. तो क्षण त्याच्या आयुष्यातला सर्वात अविस्मरणीय तो क्षण बनला. एक दिवस संध्याकाळी त्या जुन्या लायब्ररीच्या बाहेर आदितीनं सौरभकडे पाहून एकच वाक्य म्हटलं, आपण एकमेकांसाठी नव्हतो कदाचित, पण आपली आठवण आयुष्यभर पुरेल. हो, आयुष्यभर पुरेल. सौरभ काही बोलू शकला नाही. त्याच्या डोळ्यातलं पाणी बोलत होतं. तिच्या डोळ्यातूनही अश्रू गालावरून ओघळले. त्याने एकमेकांच्या हातात हात घेतला. शेवटचा शब्दही अपुरे पडले होते. त्या रात्री सौरभनं एक लांब लचक मेल लिहिला. भावना, आठवणी, त्याचं प्रेम सगळं त्या एका मेलमध्ये. पण शेवटी तो सेंड बटनावर क्लिक करू शकला नाही. त्याला वाटत होतं तिला आठवणं म्हणजे स्वार्थ आहे आणि तिचं सुख हेच त्याचं खरं प्रेम आहे. आदितीचं लग्न झालं, ते दुसऱ्या शहरात गेले. सौरभनं आयुष्यात प्रेमाचं पान बंद केलं, पण त्याच्या डायरीत आजही एक पान तसं अधुरं आहे, जिथं लिहिलंय, ती मला हवी होती, पण तिचं सुख माझ्यापेक्षा मोठं होतं. बऱ्याच वर्षानंतर एका पुस्तक प्रकाशनाच्या कार्यक्रमात सौरभ आता एक प्रसिद्ध लेखक झाला होता. स्टेजवर आपलं नवीन पुस्तक शब्द अपुरे पडले याबद्दल बोलत होता. प्रेक्षकात कोणीतरी बसलेलं होतं. त्याच लायब्ररीसारखं शांत, डोळ्यात शब्द नसलेलं पण भावना भरलेलं. तीच होती आदिती. कार्यक्रम संपल्यावर दोघं पुन्हा एकदा समोरासमोर आले. कसं आहेस? आदितीनं विचारलं. छान आहे, आणि तू?
मीही छान आहे, पण तू लिहिलेलं प्रत्येक वाक्य माझं आयुष्य सांगते असं वाटतं रे. सौरभ हसला. आदिती, अगं माझ्या लेखणीतली प्रत्येक भावना तू होतीस आणि तू नसतीस ना तर शब्दही अपुरे पडले असते. हो, शब्दही अपुरे पडले असते. त्यांच्या नजरा पुन्हा बोलल्या, पण दोघंही जाणून होते की आता काही बदलणार नव्हतं. आयुष्य वेगळ्या वाटेनं गेलं होतं, पण आठवणींचा पूल अजून तसाच होता. आदिती म्हणाली, सौरभ, कधी कधी वाटतं रे, आपण बोललो असतो तर कदाचित वेगळं झालं असतं. सौरभ फक्त इतकंच म्हणाला, आदिती, एक सांगू? अगं काही शब्द अपुरे पडावेत हेही खरं असतं, कारण जे अधुरं राहतं ना तेच आयुष्यभर जपलं जातं आणि तेही जास्त. हो, आयुष्यभर जपलं जातं. ते दोघंजण एकमेकांकडे बघत राहिले. एक प्रेम होतं जे शेवटी एकत्र आलं नाही, पण कायमचं हृदयात राहून गेलं. कधी कधी प्रेमात हो म्हटलं जात नाही, पण नाही हे अंतिम नसतं. काही प्रेमकथा फुलतात पण पूर्ण होत नाहीत आणि त्यातच त्यांचं सौंदर्य असतं. हो, सौंदर्य असतं.